Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Jewellery हा स्त्रियांच्या जीवनातील अविभाज्य भाग. दागिन्यांमध्ये वेगवेगळे प्रकार नेहमीच पाहायला मिळतात. बदलत्या काळानुसार दागिन्यांना वेगवेगळे स्वरूपही देण्यात आले आहे. पण आजही पारंपरिक दागिन्यांच्या डिझाईन्स आपल्याला नवीन स्वरूपात पाहायला मिळतात आणि आता तर पारंपरिक दागिने नव्याने ट्रेंड करत आहेत. जसे आपण फॅन्सी डिझायनर साड्यांवर फॅन्सी दागिने घातल्यावर मॉडर्न लुक मिळतो, त्याचप्रमाणे काठपदर, पैठणी, सिल्क साड्यांवर पारंपरिक दागिने घातले तर लुक खूपच आकर्षक दिसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेला एक नवीन लुकचा दागिना पाहणार आहोत, तो म्हणजे चंद्रिका चोकर. सध्या असे चंद्रिका चोकर नेकलेस खूपच फॅशनमध्ये आहेत. या चंद्रिका चोकरला चंद्रिका साज किंवा चंद्रिका नेकलेस देखील म्हणू शकतो. चंद्राच्या पेंडंटने साकारलेले चंद्रिका चोकर खूपच सुंदर दिसतात. यामध्ये चंद्राच्या कोरवर नाजूक नक्षीकाम केलेले पाहायला मिळते आणि त्यावर परफेक्टली मॅच होणारे इयरिंग्सही मिळतात. राजेशाही सौंदर्य, परंपरा यांचा अनोखा मेळ या नेकलेसमध्ये पाहायला मिळतो. अशा प्रकारचे हँडमेड मोती वर्क केलेले चंद्रिका नेकलेस ही खूपच गॉर्जियस आणि स्मार्ट दिसतात. चंद्रकोन पेंडेंट आणि मोत्याच्या कॉम्बिनेशनमध्येही असे चंद्रिका नेकलेस खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला पारंपरिक दागिन्यांमध्ये न्यू आणि फॅन्सी असे काही हवे असेल तर तुम्ही असे चंद्रिका नेकलेस नक्कीच ट्राय करू शकता. अनेक अभिनेत्रींनी असे चंद्रिका नेकलेस काठपदर पैठणी साडीवर पेअर करून मॉडर्न स्टायलिश लुक क्रिएट केलेला पाहायला मिळतो. तुम्ही देखील असे सेलिब्रिटी लुक रिक्रिएट करू शकता. वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न या चंद्रिका नेकलेसमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. लॉंग आणि शॉर्टमध्ये हे असे नेकलेस पाहायला मिळतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्तीसोबत सध्या कोणत्या स्टायलिश पॅन्ट्स घालण्याची फॅशन सुरू आहे ते पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही आज पाहिला नसाल तर नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.